मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला जीवे मारण्याचा कट रचल्यावरून राष्ट्रवादी Congress चे माजी आमदार धनंजय मुंडे यांना लक्ष्य केलं होतं. धनंजय मुंडे आणि जरांगे यांचा आरोप परतून लावलेत. नार्को टेस्ट करण्याची आणि CID चौकशीची मागणी केली होती. जरांगे यांनी देखील नार्को टेस्टची तयारी दर्शवली. यावर Congress चे महाराष्ट्र प्रदेश सपकाळ आणि भाजप नेते मुख्यमंत्री devendrafadnavis यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी करत त्यांनी खळबळ उडवून दिली. Congress चे हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, धनंजय मुंडे आणि जरांगे पाटील या प्रकरणी जर कोणी मुख्य आरोपी असेल तर ते मुख्यमंत्री devendrafadnavis आहेत. ज्यावेळी मराठा आंदोलक बांधव हे अंतरवाली सराटीत होते त्यावेळी त्यांना पोलिसांकडून गुंडागर्दी करत त्यांच्यावरती अमानुष अत्याचार केला, मग महाराष्ट्रामध्ये social फॅब्रिक डिस्टर्ब केला, असंही हर्षवर्धन सपकाळ यांनी आरोप केला आहे. अंतरवाली सराटीमध्ये devendrafadnavis यांनी एक जात दुसऱ्या जातीच्या विरोधात, एक प्रवर्ग दुसऱ्या प्रवर्गाच्या विरोधात लढवून टाकला, त्यामुळे महाराष्ट्र राजकारण गढूळ केलं. जर कोणाची नार्को टेस्ट करायची असेल तर ती devendrafadnavis यांची केली पाहिजे. त्यांनी या महाराष्ट्राला कसा खेळखंडोबा लावलाय, सोबतच जाती जातीमध्ये भांडण लावलंय, कोणत्या खिशात सरकारी जमीन विकली आहे याची चौकशी त्या नार्को टेस्ट अंतर्गत केली पाहिजे, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. शताब्दी हॉस्पिटल जमीन व्यवहार घोटाळ्यावरून हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्यामध्ये अनेक स्कॅन्डल महाराष्ट्रात चाललेत, एक एक करून त्याचा पर्दाफाश होणार आहे. सरकारी जमिनी आणि वादग्रस्त जमिनी गिळंकृत करण्याचा सपाटा लावलाय, यात भाजप हा मोठा चॅम्पियन पक्ष आहे. सरकारनं वाची हेत पत्रिका काढले, हिवाळी अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये एक दिवस यावरती चर्चा व्हावी अशी मागणी केली आहे. महाराष्ट्रात गुंडराज, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनिमित्तानं Mahayuti मध्ये गुंडांना आपल्या पक्षात घेण्याचा त्यांनी सपाटा लावला आहे. यावर बोलताना हर्षवर्धन सपकाळ यांनी मटका किंग, आका खोका, कोयता गँग तसेच अशांना सत्ताधारी पक्षामध्ये रेड कार्पेट टाकून स्वागत केले जात आहे. या सर्व गुंडांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये घेऊन जात आहेत. महाराष्ट्रामध्ये गुंडराज्य हे स्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून राज्याच्या गृहमंत्री मुख्यमंत्री devendrafadnaviसांचे प्रयत्न सुरू आहे, असा टोला हर्षवर्धन सपकाळ यांनी लगावला.